येवला तालुक्यातील श्री कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने दिवाळीनिमित्त घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या गटात प्रीती लोखंडे, अणुली भागवत, आदिती पटेल, केतकी उगाडे व आर्ट is life group यांनी प्रथम क्रमांक मिळवत विजेते ठरले. शहराची सांस्कृतिक व उत्सवप्रियता राज्याला आदर्शवत असून येथील नागरिकांनी सर्व सण उत्सव साजरे करण्याची जपलेली परंपरा अव्वल दर्जाची आहे. ही परंपरा जपण्यासाठी फाउंडेशन पुढाकार घेणार असल्याचे कुणाल दराडे फाउंडेशनचे संस्थापक कुणाल दराडे यांनी व्यक्त केला. दिवाळीत चुरशीच्या व दिमाखात झालेल्या कुणाल दराडे फाउंडेशनच्या भव्य रांगोळी स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी फाउंडेशनकडून सतरा बक्षिसे देऊन महिलांचा गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे सहभागी प्रत्येक महिलेला प्रतिमा व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. बक्षीस वितरण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर कविता दराडे होत्या, तर फाउंडेशनचे संस्थापक कुणाल दराडे, तृप्ती राजपूत, बबिता कोल्हे, सुनीता लेहर यांची प्रमुख उपस्थिती होती. येथे एक से बढकर एक रांगोळ्यांच्या अदाकारांनी दारापुढील रांगोळी स्पर्धेत एकशे चौऱ्याण्णव महिलांनी हिरहिरेने आपला सहभाग नोंदवला. विविध रंगांच्या माध्यमातून रांगोळ्या उत्कृष्ट कलाविष्कार साधत महिलांनी एकाग्रतेने पाच ते सात तास लावून मग्न होते. हे काढलेल्या रांगोळ्या पाहत राहाव्या अशा होत्या. महिलांनी कलाविष्कार साधत अयोध्या राम मंदिर रांगोळीतून साकारली. रांगोळीतून हुबेहूब कुणाल दराडे यांची प्रतिमा साकारली होती. तसेच पुष्पा, स्वच्छ भारत, देशभक्ती, पाने फुले, धार्मिक प्रसंग, पशुपक्षी, व्यक्तिचित्रे, निसर्ग चित्रे, बेटी बचाव, थ्रीड पोस्टर, पाण्यातील देवदेविकांची अशा विविध विषयांवरील रेखाटलेल्या रांगोळ्या नजरेत भरणाऱ्या होत्या. रांगोळ्यांचे सौंदर्य खुलवण्यासाठी आकर्षक रोषणाई तर काही ठिकाणी मंजूळ सुरात ध्वनिफीत लावलेली दिसत होती. प्रत्येक रांगोळ्या पाहिल्यावरती त्या इतक्या सुंदर आणि त्यावर घेतलेली मेहनत पाहिल्यावरती परीक्षकांची चांगलीच कसरत झाली. विशेष म्हणजे मुलींसह पुरुषांनी देखील देखण्या रांगोळ्या काढल्या. या स्पर्धेचा निकाल नुकताच जाहीर करून पारितोषिक वितरण झाले. विजेत्या भगिनींना पाच गटात आकर्षक भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. महिला भगिनींच्या उत्साहाने कार्यक्रमात अधिकच रंगत आणली. फाउंडेशनचे सदस्य विजय गोसावी यांनी प्रास्ताविक तर संजय शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. फाउंडेशनचे जयवंत खांबेकर, कल्पेश पटेल, ॲडव्होकेट आनंद रशनिक, आत्मेश विके, गौरव पटेल, राहुल भावसार, शिवाजी साताळकर, संजय गायकवाड, सिद्धार्थ विदर आदी उपस्थित होते. निकाल पुढील प्रमाणे: टिपक्यांची प्रथम प्रीती संतोष लोखंडे, द्वितीय ऋतुजा मिसाळ, तृतीय श्रावणी देवकांत खेरडू.
चौथा क्रमांक मोनिका मनोज काळंगे. संस्कार भारती रांगोळी प्रथम क्रमांक अणुली जय भागवत, द्वितीय माया टोपे, तृतीय ऋतिका मनोज भावसार, चौथा क्रमांक श्रावणी योगेश विखे. मुक्तहस्त फ्री हँड प्रथम आदिती मनोज पटेल, द्वितीय अमृता गुजराती, तृतीय नूतन शुभम शर्मा, चतुर्थीय श्रेया सुनील परदेशी. चौदा वर्षाखालील गटात प्रथम केतकी हुगाडे, द्वितीय सिया निलेश नागपुरे, तृतीय तेजस्विनी स्वप्नील कुकर, चतुर्थ प्रतीक्षा खंदारे, प्रणीव प्रवीण ठाकूर. विशेष पारितोषिक आर्ट is life group. विशेष पारितोषिक आर्ट is life group.